केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंगळवारी म्हणाले की कोणत्याही पक्षाचे सरकार बनले तरी एक गोष्ट निश्चित आहे की चांगले काम करणाऱ्याला सन्मान मिळत नाही आणि जो वाईट काम करतो त्याला कधीही शिक्षा होत नाही. मुंबईतील एका कार्यक्रमात गडकरी बोलत होते. ते म्हणाले की राजकारणात वादविवाद आणि चर्चेत विचार फरक ही समस्या नाही. समस्या म्हणजे कल्पनांचा अभाव. आपल्या विचारधारेला चिकटून राहण्याची संख्या कमी होत आहे. विचारसरणीची घसरण लोकशाहीसाठी चांगली नाही. ना उजवे ना डावे, सगळे संधीसाधू मानले जाते. अशा लोकांना फक्त सत्ताधारी पक्षाशी जोडून राहायचे असते. चांगले काम करणाऱ्याला सन्मान मिळत नाही आणि वाईट काम करणाऱ्याला कधी शिक्षा होत नाही. या गुणवत्तेमुळे आपली लोकशाही शासन व्यवस्था जगासाठी योग्य आहे. ते म्हणाले की नेते जात येत राहतात, मात्र त्यांनी आपल्या मतदारसंघातील जनतेसाठी केलेले कामं त्यांना आदराचे स्थान मिळवून देते. प्रसिद्धी आणि लोकप्रियता महत्त्वाची आहे, पण संसदेत काय बोलता यापेक्षा आपल्या मतदारसंघात केलेले कामं महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, आपल्याला या नितीन गडकरी यांच्या वक्तव्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.